जिल्हा माहिती कार्यालय नांदेड. टंचाई निवारणाची कामे लोकसहभागातून हाती घ्यावीत, जिल्हाधिकारी अभिजीत राऊत. आंदेगाव येथील नाला खोलीकरणाच्या कामास जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रारंभ. नांदेड दिनांक पंधरा. नांदेड जिल्ह्यात टंचाई निवारण व मान्सूनपूर्व कामे प्राधान्याने सुरू आहेत. टंचाई निवारणासाठी जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी अनेक तालुक्याच्या ठिकाणी बैठका घेऊन उपाययोजना करण्याच्या सूचना संबंधित यंत्रणांना देत आहेत. पिण्यासाठी व पिकांना मुबलक पाणी मिळावे यादृष्टीने नियोजन करण्यात येत आहे. याअंतर्गत प्रत्येक गावात जलसंधारणाची व तलाव नाल्यातील गाळ काढण्याची कामे प्राधान्याने हाती घेण्यात येत आहेत. काढलेला गाळ शेतकऱ्यांच्या शेतात टाकून यातून शेतजमीन सुपीक होण्यास मदत होईल. यासाठी नागरिकांनी लोकसहभागातून अशी कामे मोठ्या प्रमाणात हाती घ्यावीत. अशा कामांना शासकीय यंत्रणा व स्वयंसेवी संस्थांमार्फत सहकार्य करण्यात येईल, असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी आज केले. हिमायतनगर तालुक्यातील आंदेगाव येथे लोकसहभागातून आज नाला खोलीकरणाच्या कामाचा प्रारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी उपविभागीय अधिकारी विनोद गड्डमवार, किनवटचे उपविभागीय कृषी अधिकारी आर डी रणवीर, हिमायतनगरच्या तहसीलदार पल्लवी टेमकर, तालुका कृषी अधिकारी दिलीप जाधव, कृषी अधिकारी निलेश वानखेडे, कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक व गावातील सरपंच कांताबाई विठ्ठल वाढवे, पोलीस पाटील मारुती निळकंठे तसेच सेवा मंडळाचे पदाधिकारी व समस्त गावकरी आदींची उपस्थिती होती. आंदेगाव या गावाचे भौगोलिक क्षेत्र नऊशे त्र्याहत्तर पॉईंट पस्तीस हेक्टर असून पेरणीलायक क्षेत्र नऊशे सदतीस पॉईंट चार हेक्टर आहे. या गाव शिवारात ज्वारी, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, कापूस, हळद, ऊस, गहू, हरभरा, मका, केळी व तीळ, भुईमूग इत्यादी पिकांची लागवड होते. लघु पाटबंधारे विभागाने आंदेगाव व दरेसरसम या गावाच्या सीमेवर दरेसरसम पाझर तलावाचा सांडवा आंदेगाव शिवारातील नाल्यामध्ये सोडला आहे. या नाल्यात पाणी सोडल्यामुळे गाळ साचून नाला उथळ झाला आहे. नाल्यातील पाणी उपजाऊ व पिकाऊ जमिनीवर वाहते व पिकाचे दरवर्षी खरीपात नुकसान होत होते. त्यावर लोकसहभागातून गावकरी, शेतकरी, कृषी विभाग यांच्या समन्वयातून गुरुदेव सेवा मंडळ यांच्या सहकार्यातून गाळ काढण्याचा नियोजन करण्यात येऊन या कामाचा शुभारंभ जिल्हाधिकारी यांच्या हस्ते आज करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व गावकऱ्यांचे अभिनंदन केले. तसेच या कामाला सर्व शासकीय यंत्रणेचे व एन जी ओचे सहकार्य राहील, असेही त्यांनी यावेळी सांगितले.